MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विद्यार्थिनीवर अत्याचाराचा प्रयत्न, ऑटो चालकासह बालगुन्हेगारास अटक आणि शहरातील घटना. ऑटोने शाळेत जाण्यासाठी निघालेल्या विद्यार्थिनीला निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. ही संतापजनक घटना आर्णी शहरात घडली आणि पोलिसांनी आरोपी ऑटो चालकासह एका बालगुन्हेगारास अटक केली आहे. रामचंद्र रमेश भोयर, राहणार आंबोरा व एक बालगुन्हेगार असे आरोपीचे नाव आहे. घाटंजी तालुक्यातील एक 14 वर्षीय मुलगी आर्णी येथील एका महाविद्यालयात 8व्या वर्गात शिक्षण घेत आहे. ती आपल्या गावावरून दररोज ऑटोने आर्णी येथे शाळेत ये जा करते. नेहमीप्रमाणे 11 मार्च रोजी सदर विद्यार्थिनी ऑटोने आर्णी येथे शाळेत जात होती. अशातच तिचे डोके दुखत असल्याने ऑटोने मेडिकलकडे जाण्यासाठी निघाली. यावेळी ऑटो चालकाने ऑटो मेडिकलकडे न नेता त्याच्या मित्रासह माहूर रोडवरील उड्डाण पुलाच्या बाजूला निर्जन स्थळी नेले. एका गाडीमध्ये पीडितेवर अत्याचाराचा प्रयत्न करून विनयभंग केला. पीडित विद्यार्थिनीने प्रतिकार केला असता वाहन चालकाने पीडित विद्यार्थिनीला शाळेत नेऊन सोडले. पीडित मुलीने आपल्या आई वडिलांसह आर्णी पोलीस ठाणे गाठून या घटनेची तक्रार दिली. त्यावरून पोलीस स्टेशन आर्णी येथे अपराध क्रमांक 192/25 कलम 74, 75, 3, 5 BNS सह कलम 812 पोक्सो अन्वये गुन्हा नोंद केलाय. सदर गुन्ह्यात आरोपी ऑटो चालकासह एका बालगुन्हेगारास अटक करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आर्णी पोलीस करीत आहे. विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. सतत अत्याचाराच्या घटनेत वाढ होत असून महिला व मुलींची सुरक्षा धोक्यात आली आहे. शाळेत जाण्यासाठी निघालेल्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकारामुळे पुन्हा एकदा विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.